नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या सुरू असलेल्या पितृपक्षाच्या निमित्ताने आज मी आपल्यासमोर पितृपक्षावर लिहिलेली ही कविता आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे पितृपक्ष. स्वर्गवासी आईवडिलांना मिळावी तृप्ती आणि मिळावी सद्गती मोक्ष आणि मिळावी सद्गती मोक्ष म्हणून त्यांच्या प्रतिमेला अर्पण करून पुष्पांजली पुष्पहार श्राद्ध तिथीला दरवर्षी केले जाते अन्नदान. श्राद्ध तिथीला दरवर्षी केले जाते अन्नदान. पितृपक्षात मनोसक्त आईवडिलांना भरवण्यास घास, नैवेद्याचे पात्र दाखविती कावळ्यास, नैवेद्याचे पात्र दाखविती कावळ्यास, सांगून पित्रांस करती आवाहन, बनविले आईवडिलांचे आवडते भोजन आज खास. काकस्पर्श होता नैवेद्याला, काकस्पर्श होता नैवेद्याला, संतुष्टता वा वाटे परिवाराला, संतुष्टता वाटे परिवाराला. मग आमंत्रित अतिथीजन त्यांच्या स्मृतीत करती भोजन, त्यांच्या स्मृतीत करती भोजन. पण मित्रांनो, स्वर्गातला दूत खरंच कावळ्याची साक्ष देत असेल का हो आईवडिलांना? कावळ्याची साक्ष देत असेल का हो आईवडिलांना? कारण बापाचे तर अवघे आयुष्य गेले कष्टातच कावळ्याच्याच समक्ष, कावळ्याच्याच समक्ष. म्हणूनच असाच श्राद्ध तिथीला एखादा घास भरवावा एखाद्या निराधाराला, गरजवंताला देऊन अन्नाचा घास, गरजवंताला देऊन अन्नाचा घास, गरिबाच्या आत्मतृप्तीचा घ्यावा आनंद खास, गरिबाचाही आत्मतृप्तीचा घ्यावा आनंद खास. आत्म्याची संतुष्टता हेच असेल पितृपक्षाचे लक्ष, हेच असते पितृपक्षाचे लक्ष. मग आवडते भोजन देऊन पित्रांस स्वर्गवासी आईवडिलांचे मिळतात स्वर्गातून दुवा आणि आशीर्वाद. स्वर्गवासी आईवडिलांचे मिळतात स्वर्गातून दुवा आणि आशीर्वाद. असा पितृपक्षाचा पंधरवाडा सर्वांसाठी असे खास, असा पितृपक्षाचा पंधरवाडा सर्वांसाठी असे खूप खास, सर्वांसाठी पूर्वपुण्याईचा हा पंधरवाडा असे खूप खास. द्या ज्यात वाडवडिलांचे पूर्वजांचे मिळतात दुवा आशीर्वाद, ज्यात आईवडिलांचे पूर्वपुण्याईचे पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात खास, आशीर्वाद मिळतात खास.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा, टिप्पणी करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. रोज रोज अशाच नवनवीन कविता बघण्यासाठी आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, वाडवडिलांच्या पूर्वपुण्याईचे आशीर्वाद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.